हॅलो गाईस, तर आजच्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला तर माहित आहे यवतमाळमध्ये पाण्याची खूप कमी आहे. तर आमच्याजवळ एक वाहन आहे सायकल, तर त्याने आम्ही पाणी आणत असतो. खूप दूर जावं लागते ए टी एमवर. मोहित तो टोपी कुछ बोलेगा क्या?
दोस्तों, हम पानी के लिए जा रहे हैं आज. आज पानी हमारा रात को ही खत्म हो गया. एक घापला करते पानी का हमारे साइड के रूम वाले.
म्हणजे बारा जण आहे आम्ही आणि तीन कॅन आहे म्हणा आमच्याजवळ, पण तरी एकामेकाचं पाणी पित राहते साले. पाणी पिला.
तर आता आम्ही चाललो पाणी आणायला. आमची सायकल पण पंक्चर झाली आहे पण आम
बोल बोल. सायकलचा हाल दाखवतो तुम्हाला. आमचा वाहन गेलाय पूर्ण कामातून. हा एक मिनिट, गाडी येते मागून. काय काका कुठे? हे बघा, रिंग तुटली आहे सायकलची आणि दोन्ही चक्के पंक्चर आहे. एवढी बे
तरी पण आपण पाणी आणायला जात आहो. आमची स्ट्रगल स्ट्रगल बघा तुम्ही आणि लाईक आणि सबस्क्राईब सब.
मेरी स्ट्रगल देख. हा बंद करतो के ते तिकडे एटीएम एकदम कोपऱ्यात. आता एटीएम पाशी गेल्यावर लॉक चालू करतो. तो गाईस फायनली आता आम्ही एटीएम वर पोहोचलो. तुम्हाला एटीएमचा रिव्ह्यू देऊन देतो. इथे एक रुपयात एक लिटर पाणी भेटते. हे एटीएम ॲक्वा, इकडे फ्रीजर आहे, पण आम्ही अंदरून भरवत असतो. इथे एक रुपया टाकल्या टाकल्याने अंदर से भरते ना. हे देखो गरिबी.
दोस्तों, हम आज बाहर से ही पानी भरेंगे क्योंकि गरीबी बहुत चल रही है अभी. क्या करें, इधर यवतमाल में आके गरीब हो गए पूरा. ये दोस्तों, ये दस का सिक्का हम डाल रहे हैं इधर.
कितने का भर रहा? हे बघा, दहाचा सिक्का टाकला, इथं मीटर आहे. आता पाणी येते. अबे आला क्यों नाही?
हाँ,
हे आला. हे आमची सायकल चालू बघा, याची सीट गेली आहे, रिंग पण तुटली आहे. रिंग का तुटली आहे बे?
ये देखो,
डायरेक्ट इथून रिंग तुटली आहे. हे आमचं वाहन आहे, वाहन. सीट पण गेली आहे, हँडल आहे चांगलं. घंटी रे.
ये साइकिल इतनी इम्पोर्टेंट है, आपको क्या ही बताऊँ. ये साइकिल के बिना कोई पानी लाता लाता ही नहीं.
एम दिख रहा है, एम बीच में बी एम डब्ल्यू. तेरा है क्या एम? अरे साला डायरेक्ट हातावर एम आहे.
<laughs>
<laughs> तर गाईज आजचा ब्लॉग आपण इथंच संपून देऊ, कारण की आता आम्हाला कॅन न्यावं लागते. Bye bye, see you.
Bye bye.
एक फोटो निकालता ना थंबनेल के लिए, रुक जा.